बेळगावांचा जे प्रश्न आहे ते अजूनपर्यंत सुटलेलं नाही आहे आता मोठा वाद सुरू झालेला आहे एकीकडे कर्नाटकामध्ये जे सरकार आहे ते काँग्रेसचे आहेत कसं पाहताय तुम्ही हे सगळे करेल कर्नाटकला दुर्बुद्धी सुचली आहे माननीय शरद पवार साहेब आणि माननीय उद्धवजींनी राहुल गांधीजींची भेट घेऊन कारण यांचं राहुल गांधीजी ऐकतात साधारणतः एक तुमच्या बातम्यांवरून आमचं आम्हाला वाटतं राहुल गांधीजींनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना आदेश दिला पाहिजे सुप्रीम कोर्टात जी केस आहे त्यामध्ये शपथपत्र दाखल करून तुमचा जो दावा मराठी भाषिक गावांवरचा आणि विभागावरचा तो मागे घ्यावा एका आठवड्यात प्रश्न सुरू याच्यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना जे आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मराठी माणसाच्या हक्कांसोबत आहोत आणि आम्ही त्याच्या न्याय न्यायासाठी सर्व काही करणार आहोत पण सरकार हे जे युती तोडावी कारण हे कर्नाटकचा प्रश्न एकोणीसशे छप्पन मध्ये पंडित नेहरू न सर दुसरा प्रश्न असा आहे वकफ बोर्डचा जे प्रश्न आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहेत एकीकडे लोक असं ठीक आहे एकीकडे तुमचा